इकडे लक्ष द्या. आज आपण या ठिकाणी एक वाक्य लक्षात ठेवा आणि 36 जिल्हे पाठ करा. नाहीतर आपल्याला जिल्ह्यांचे नावं सांगा असं जर म्हणलं की जिल्ह्याचे नावं सांगत असताना आपण काय करतो? अडखळतो, है की नाही? फटाफट आपल्याला जिल्हे सांगता आले पाहिजे. ते या पद्धतीने आपल्याला सांगता येतं. अगं कमला, उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. हे एक वाक्य जर आपण पाठ केलं तर 36 जिल्हे आपल्याला लवकरात लवकर सांगता येतात. तर याच्यामधले पहा, सुरुवातीचे अक्षर घ्यायचे आहेत आपल्याला. हे काय याच्यातलं? अ. पुढचं काय? ग. पुढचं? क. पुढचं काय? म. हा, सांगा चला. हो, हा. ठ. प. ण. हा? ध. शाबास. झालं का? हा, इकडले पहा आता. हा. हा. ध. त्याच्यानंतर ज. पुढं? च. पुढं काय? ह. हच्या पुढं? ब. पुढं? पुढं? हा, आता काय करायचं आपण? हे जे सुरुवातीचे अक्षर आहे अ, या अ पासून सुरू होणारे जिल्हे सांगा. सांगा एक एक पटपट. हा.
अहमदनगर.
काय? अकोला.
अकोला.
पुढं? अहमदनगर. पुढं?
अमरावती.
अमरावती. पुढं?
संभाजीनगर.
अमरावती. औरंगाबाद. पण या औरंगाबादचं नाव आता काय झालेलं आहे? हा?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजी नगर असं झालेलं आहे. हा, छत्रपती संभाजीनगर. हे काय? ग. ग पासून गोंदिया. पुढं? गोंदिया आणि गडचिरोली. पुढं काय होतं सांगा बरं.
कोल्हापूर.
कोल्हापूरला काय आहे रे? देवी आहे. आहे का? हा, ठिकाण सुद्धा त्या ठिकाणी काय प्रसिद्ध आहे आपल्याला सांगता सुद्धा आलं पाहिजे, माहीत असलं पाहिजे. काय आहे? म. म पासून
मुंबई.
मुंबई. पुन्हा? नवी मुंबई. पुढचं काय आहे?
लातूर.
शाबास, लातूर. आपल्या शेजारी असणारा जिल्हा. हे काय? उ. उ म्हणजे?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद हे पूर्वीचं आहे, आता याचं नाव काय झालेलं आहे?
धाराशिव.
धाराशिव. काय?
Dharashiv.
Dharashiv झालेलं आहे. हं? लक्षात असू द्या. पूर्वीचं नाव आहे उस्मानाबाद. हा,
Thane.
Thane. पुढं
Pune.
Pune. Pune नंतर
Palghar.
Palghar,
Parbhani.
Parbhani, हा,
Yavatmal.
Yavatmal,
Dhule.
Dhule. शाबास. पुढं काय आता? हा,
Ratnagiri.
Ratnagiri. पुढचं
Raigad.
Raigad. हा, स पासून
Sindhudurg.
Sindhu
Durg.
Sindhudurg. पुढचं
Solapur.
Sindhudurg झालं
Solapur.
Solapur. अजून
Satara.
Satara. अजून काय येते?
Sangli.
Sangli. शाबास. हा,
Bhandara.
ब पासून भंडारा. काय ज?
Jalgaon.
हा, Jalgaon.
Jalgaon.
पुढचं
Jalna.
Jalgaon आणि Jalna.
Jalna.
हे काय?
Chandrapur.
Chandrapur. तुम्हाला बरेच जिल्हे पाठ आहेत. हा,
Hingoli.
Hingoli आपल्या जिल्ह्याला लागून असलेल्या, आपल्या जिल्ह्यालगत असलेला. हा, Beed आणि
Beed. Buldhana.
Buldhana. पुन्हा काय?
Nanded.
Nanded आपला जिल्हा. हा,
Nashik.
Nashik. पुन्हा Nagpur.
Nagpur.
अजून काय कोणता?
Nandurbar.
कोणता?
Nandurbar.
Nandurbar. पुढं हा, अशा प्रकारे आपण कुठे
Wardha. Washim.
Washim. पाहूया आपण आता आपण जे लिहिलेले आहे ते 36 आहेत का पाहूया. हा, मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34. 27.
घाई करू नका, घाई करू नका. हा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36.
36 नाही, बरोबर.
36.
36 बरोबर झाले, आहे की नाही? मग अशा पद्धतीनं आपण हे एक जर वाक्य पाठ केलं, अगं कमला उठ, पाय धू, रस भजे चहा बनव, हेच आपण लक्षात ठेवलं, आपल्याला 36 जिल्हे सहज आपल्या लक्षात राहतील. ओके.
ओके.